हा करीतसे पाप भंगा, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू.
तर माऊली, व्हिडिओ बनवण्यासाठी आपण या ट्रकचा सहारा घेतलेला आहे. आपल्याकडे ड्रोन असून सुद्धा आपण फ्लाय करू शकत नाही, परमिशन अगोदरच घ्यावं लागती, उगाच रिस्क नको म्हणून आपण ड्रोन फ्लाय करत नाही आहेत. आपण या ठिकाणी आता वाखरी आणि पंढरपूरचा जो ब्रिज आहे तर इथून आपल्याला राईटला पालख्या वाखरी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत असताना पाहायला मिळतील. आणि हा बायपास जो आहे पंढरपूरचा, हा समोरचा जो बायपास पाहत आहोत, तर या बायपासने बाकी वाहतूक सध्याच्याला बंद आहे, परंतु जी या पालखी सोहळ्यातील जेवढेही म्हणजे वाहतूक आहे तर त्यांना सोडल्या जात आहे पंढरपूरच्या दिशेने, वाखरीच्या दिशेने, मुक्कामाच्या म्हणजे तळाच्या ठिकाणी. आणि असा इथून आपल्याला विहंगम असा नजारा पालखीचा पाहायला मिळतोय. पहा, अगदी नयनरम्य दृश्य आहे. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. रामकृष्ण हरी माऊली कॉमेंट्समध्ये नक्की लिहायला विसरू नका.
रामकृष्ण हरी मंडळी, आपण येऊन पोहोचलेलो आहोत पंढरपूर वाखरीजवळ आणि इथून अगदी 5 किलोमीटर अंतरावरती आपल्याला ह्या ब्रिज खालून पालख्या संपूर्ण पंढरपूरच्या दिशेने इकडे जात असताना पाहायला मिळतील. वाखरीचं जे रिंगण सोहळा आहे, बाजीरावची विहीर ही पाठीमागं आहे आणि या ठिकाणी हा सुख सोहळा जसं म्हणतो आपण स्वर्गी नाही त्या पद्धतीने इथं आपल्याला अनेक वारकरी भाविक फुगड्या खेळताना नाचू कीर्तनाची रंगी म्हटल्याप्रमाणे सर्वच पंढरपूरच्या दिशेने वाखरीच्या दिशेने म्हणजे आता आपण हे लोकेशन म्हणजे वाखरीचंच आहे आणि काही दिंड्या आता पंढरपूरच्या दिशेने सुद्धा आजच चालल्या जातील, परंतु माऊलीची पालखी वाखरीला मुक्कामी राहील आज आणि उद्या दशमीच्या दिवशी पालखी पंढरपूरच्या दिशेने जाईल. असंख्य असे कोट्याने भाविक या वारीमध्ये सहभागी होतात. हा समोरचा अंडरपास दिसतोय राईटला, सर्व पालख्या वाखरी पंढरपूरच्या दिशेने जाताना या पुलाखालून पाहायला मिळतील आपल्याला. तर मित्रांनो, इथं ड्रोन उडवण्यासाठी बंदी आहे, परंतु हा सरकारी ड्रोन आहे, पहा किती मोठा आहे. बघू शक्य झालं तर याचं फुटेज आपण घेऊया. फ्लाय करत आहेत ते आता, इकडे सिस्टम जोडलेले त्यांनी आणि हा ड्रोन आता उडण्यासाठी सज्ज झालेला आहे. पालखीचं सुंदर असं दृश्य टिपणार आहे.
15 दिवस बांधा, वात आणि संधिवात कायम मावल्यांनो, यामध्ये हाता पायाला शिरा आणि भेगा जर पडल्या असतील, त्याला जळवात असेल, तुम्ही त्याला कायमचे बरे करायचे असेल तर घरगुती इलाज करा, त्याला पैसा लागत. हाता पायाला शिरा आणि भेगा जर पडल्या.
जात असताना माझ्या मनामध्ये असा प्रश्न नेहमी यायचा, शेहूवाडी ही वारी जी चालते, त्या मुक्ताईनगरवरून निघालेली वारी ही आपल्या आम्हाला 7 दिवस आणि जवळजवळ वारीमध्ये महिला भगिनी चालतात. जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं मातृत्व ही किती वेगळी आहे आणि या मातृत्वाला सामोरं जात असताना महिन्यातून एकदा तरी तिला मासिक पाळीला सामोरं जावं लागतं. आणि या इतक्या लाखोच्या संख्येने महिला भगिनी जर वारीत चालत असतील तर या मासिक पाळीच्या दरम्यान त्यांना सुविधा कशा मिळत असतील, प्रश्न कायम माझ्या मनामध्ये भेडसावत होता. या आरोग्यवारी हा कार्यक्रम सुरू केला. यामध्ये दादा प्रत्येक या सगळ्यांचं नियोजन करत असताना जवळजवळ 275 स्टॉल आमचे पंढरपूर चालतात. मी स्वतः हिरेघाटापर्यंत पायी चालते. तर आम्ही नातं सुद्धा म्हणजे सोलापूर, सातारा जिल्हा.
हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका.
जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली, जय हरी माऊली. चला तर मग इथं थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व नवीन व्हिडिओमध्ये.
वारकऱ्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर विंचुरकर ग्रामस्थ.
व्हिडिओला लाईक करा, पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.
वारकऱ्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर विंचुरकर ग्रामस्थ.